नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जरांगे पाटील आक्रमक, आरक्षण घेतल्याशिवाय मैदान सोडणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी ओबीसी कोट्यात आरक्षण मिळावे या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू केले आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की आरक्षण घेतल्याशिवाय मैदान सोडणार नाही. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डीवरून तातडीने मुंबईकडे रवाना झाले आहेत. माध्यमाशी त्यांनी बोलताना सांगितले की सरकार चर्चा करण्यासाठी तयार आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की जरांगे पाटलाची मागणी ओबीसी समाजाच्या आरक्षणावर परिणाम न करता मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न असेल. सरकारची भूमिका, सरकार चर्चा करण्यास तयार असून सकारात्मक दृष्टीने या विषयाकडे पाहिले जात आहे. विखे पाटील म्हणाले की आरक्षणाच्या बाबतीत कायद्याच्या चौकटीत आहेत, त्यामुळे कोणताही निर्णय घेताना तो घाई किंवा भावनिक न होता कायदेशीरदृष्ट्या टिकणारा असावा यावर भर आहे. ओबीसी आरक्षण अबाधित ठेवण्याची भूमिका आमची राहील. जरांगे पाटील ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण देण्याच्या मागणी करत असले तरी विखे पाटील यांनी स्पष्ट केले की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल.